नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा निलेश युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये काय काय बदल झाले आहे तर आपण पाहू शकता. तर मित्रांनो बघा, हा आपला जो प्लॉट आहे, तर बघा अशा प्रकारे हा प्लॉट आहे. याच्यामध्ये नियोजन काय काय झालं आहे तर ते तुम्हाला मी सांगणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये आपण एक हिटविडेझिलचा एक हर्बिसाइड, सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे, याचा स्प्रे घेतला होता. आणि त्याच्यानंतर आपला 17 ते 18 दिवसाचा कापसाचा प्लॉट झाल्यावर आपण एक खताचा डोस दिला आहे. तर या खताच्या डोसमध्ये आपण DAP single आणि DAP सोबत एक खत दिलं होतं शेतकरी मित्रांनो. तर ते खत आहे शेतकरी मित्रांनो DAP plus 33 kilo आपण पोटॅश 60% वाला पोटॅश घेतलाय. तर बघा अशा प्रकारे आपण हा खताचा डोस झाल्यानंतर प्लॉट. तर मित्रांनो यानंतर आपण याच्यामध्ये एक स्प्रे घेतलाय. तर त्या स्प्रे आहे इझी Cotton आणि डुजर नावाचा आपण स्प्रे घेतला आहे. तर ते जे आपलं औषध आहे त्या औषधाचा फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल आणि या दोन औषधाचा आपल्याला रिझल्ट चांगल्या प्रकारे आलाय. तर मित्रांनो हा रिझल्ट कशा प्रकारे आलाय ते तुम्हाला सांगत आहोत. तर जे आपल्या कापसाचे फुटवे आहे ते फुटवे वाढले आहे त्या आणि 5 दिवसामध्ये आपण बघितलं तर फुटव्याची संख्या भरपूर दिसली आपल्याला याच्यामध्ये. आणि तर बघा तुम्ही ज्या याच्यामध्ये झाडामला तुम्हाला दिसत आहे फवारणी नंतर 5 दिवसानंतर चा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला फुटवे बहुतशा प्रमाणात दिसून राहिले आहे. तर एका झाडावरती 6 ते 7 आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार पण आहे. बघा अशा प्रकारे हा औषधीने आपला फुटवे आले आहे आणि चांगलं औषध वाटलं शेतकरी मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहो शेतकरी मित्रांनो. बघा.